buldhana जिल्ह्यातल्या सिंदखेड राजा तालुक्यातील राहेरी परिसरात पुन्हा एकदा ढगफुटी सदृश्य पावसानं कहर केला. या भागातील अतिवृष्टीमुळे तूर, सोयाबीन, कापूस यासह प्रमुख खरीप पिकं पाण्याखाली गेली असून अनेक शेतांमध्ये पाणी साचलं आहे.
सिंदखेडराजा तालुक्यातील राहेरी परिसरात पुन्हा एकदा ढगफुटी सदृश्य पावसानं हजेरी लावत कहर केला. या भागातील अतिवृष्टीमुळे तूर, सोयाबीन, कापूस यासह प्रमुख खरीप पिकं पाण्याखाली गेली. अनेक शेतांमध्ये डोक्या एवढं पाणी साचलं. हिरव्या स्वप्नांचा चुराडा झाल्यानं शेतकऱ्यांनी अक्षरशः शेतात हंबरडा फोडला. अरर सरकार मायबापा पांडुरंगा, आता कठीण झालं. सोयाबीन पाण्यात गेला, आम्ही कसं जगायचं, आत्महत्या करू का, असे हताश शब्द उच्चारत राहेरीचे शेतकरी समाधान गवई यांनी आपली व्यथा मांडली. निसर्गानं तोंडाशी आलेला घास हिरावून घेतलाय, आम्ही कसं जगावं, आत्महत्या करू का, असं ओरडून शेतकऱ्यानं वास्तव मांडलंय. त्यांचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असून सरकारनं तात्काळ उपाययोजना कराव्यात अशी मागणी होते आहे.
काय करा, काय करा, पहिलं खाल्लं उन्ही ना, आता खाल्लं पाण्यानं, पहिलं खाल्लं उन्ही.